Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
संगमनेर तालुक्याच्या बाबतीत सुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, काही लोकांना अजून समजायला तयार नाही, अजून ती नजर नाही, अजून काळजी वाटत नाही, कुठून तरी काय संदेश येईल, आपल्याला मेसेज येईल, त्या पद्धतीने वागणारी माणसं तयार झालेली दुर्दैवानं संगमनेर तालुक्यामध्ये सुद्धा आणि अकोला तालुक्याची परिस्थिती अशी आहे की सततचा जो पाऊस पडत गेला त्यामुळे पिकं खराब झालेली आहे. अतिवृष्टी आपल्या काही गावांना झाली तर सतत जो पाऊस पडत राहिला त्यांना पिकं खराब झाले, त्यांना सुद्धा मदत झाली पाहिजे, हा सुद्धा आग्रह आपला असला पाहिजे. तुम्ही 5 आणि 6 साल आठवा त्यावेळची परिस्थिती. 5 आणि 6 साली अशीच अतिवृष्टी झाली होती. संगमनेर तालुक्यात भंतानी कमी दिसत होतं, पण सतत पडत राहिल्यामुळं इथले पिकं गेले होते. त्यावेळेस मी होतो मंत्री, भक्कम मदत केली होती. 2 वर्ष आठवा, बाजऱ्या गेल्या त्या पार प्रत्येकाला एकरी पैसे आले होते, एकरी खात्यावर पैसे येऊन पडले होते. या वर्षी सुद्धा ती गरज आहे. सरकारनं जागृत व्हावं, कुणी जागृत होईल नाही होईल मला माहित नाही, त्यांना दुसरी कामं फार लागलेली आहेत, सगळ्या गावांनी फ्लेक्स लावायचे आहेत त्यांना. तुमच्या फ्लेक्सनं तुमचे चेहरे पाहून जनता दूध खुली नाहीये समाधानी व्हायला. आम्हाला पाहिजे मदत पाहिजे, भक्कम पाठीशी पाहिजे, तालुक्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. नुसते चेहरे तुमचे फ्लेक्स जिकडे तिकडे टांगेल ते काही कामाचे नाही आमच्या.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.